हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणलं चला, चार पाच दिवस झाले व्हिडिओच टाकलेला नव्हता, तर म्हणलं आज पाडवा आहे, पाडव्याच्या निमित्ताने थोडाफार का होईना सहा सात मिनिटाचा थोडासा व्हिडिओ काढून टाकावा, कारण आजचा मुहूर्त गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे ना एकदम शुभ <laughs> मानलेला जातो. त्याच्यामुळं म्हणलं आजच्या नवीन मराठी नवीन वर्ष असतं पाडव्यापासून, तर आजच्या मुहूर्ताला व्हिडिओला नाट नको लागायला, त्याच्यामुळं म्हणलं चला छोटासा एक व्हिडिओ बनवून टाकावा. काय ग? आणि पाडवा हा सण आहे ना, प्रभू श्रीरामाने म्हणजे रावणाला मारल्यानंतर ते आल्यानंतर, सॉरी सॉरी मला एवढं माहिती नाही बरं का, ते आल्यानंतर तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा आहे. मला लक्षात होतं बरं का, पण नेमकं व्हिडिओ चालू झाला का तेव्हा ध्यानातच नाही राहत. तर हां, अयोध्येमध्ये आले होते तेव्हा अयोध्या नगरीतल्या सगळ्यांनी गुढी उभारली होती, तेव्हापासून गुढीपाडवा हा सण साजरा करण्यात येतो असं वाचलेलं ऐकलेलं आहे बरं का, आपण काय तेव्हा प्रत्यक्ष नव्हतो, त्यामुळे गुढी उभारली जाते. आणि मराठी नववर्ष असल्यामुळं साडेतीन मुहूर्तापैकी आजचा पाडवा हा मुहूर्त पण एक मानला जातो. आजच्या दिवशी लोक सोनं खरेदी करतात, गाड्या खरेदी करतात, दुकानांचं ओपनिंग करतात, घरांच्या घरभरणी करतात. असं म्हणजे चांगला मुहूर्त असल्यामुळं आज आहे ना भरपूर अशा चांगल्या गोष्टी करतात बरं का. ओ बरं ना, त्यामुळं म्हणलं चला आपल्या पण व्हिडिओला आपल्या चॅनलला नको नाट लागायला, त्यामुळं छोटासा एक व्हिडिओ काढून टाकावा. आता किती वाजले? साडेबारा वाजले. स्वयंपाकाला पण भरपूर उशीर झाला होता, पुरणा पोळी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, त्याच्यामुळे भरपूर उशीर झाला आहे. अजून मरणाचं काम पडलेलं आहे ना. आपला पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी झालेला आहे बरं का. आता फक्त निवद दाखवायचं आहे. भांड्याचा राडा मारण्याचा पडला आहे, घरात राडा मारण्याचा पडला आहे, धुणं बचकभर बादली दीड बादली धुवायचं पडलंय, फरच्या पुसायच्या, इतकं काम काम काम. सण जर सकाळचा असला ना लय काम असतं बरं का. जानू
काय?
मी ना आत्ता पाच मिनिटात देवा निवद दाखवते, मग तू खा. हा, पोळी पण आहे, पुरणपोळी पण आहे, चपाती पण आहे, भात पण आहे, जे खायचे ते खाय, पण पाच मिनिटं दम काढ.
आमटी नाही का?
आमटी पण.
आमटी वरचं वरण भात बनवायचं ना मम्मी, आमटी ती साठी बनवते.
तुला आवड आहे का ग जानू सणाचं वरण भात बनवत असते का?
मग दिवाळीत कसं बनवते?
दिवाळीला कधी वरण भात केलं मावशे?
दिवाळीला नाही, दिवाळीला नाही.
मग
काय अरे
कशाला?
होळीला.
व्हिडिओ स्टॉप कर पाच मिनिटं.
नाही.
कर ना.
का मग?
कर तर खरं. पंचपाळा आण बाळा.
अयो फरची लय गरम झाली जानू
हो.
गुढीवरती. सकाळी अगरबत्ती लावली त्यांनी बघ इकडं.
कुठं लावली ती? आमची कायमची जागा असती ही.
हो ताईमची दादा असती आमची.
मम्मी पण थोडं पाणी असं.
नको नको धर एक मिनिट हातात. गुढी राहिली खाली, ते सॉरी गुढी राहिली वर. थांबय थांबय आंबू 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 सांडलं कुंकू त्या निवदात सांडू राहिलं.
मला द्या.
लावा आवरा पाय भाजू राहिले जाण्या, चटके बसू राहिले. आपल्याला व्हिडिओ काढायला कोणीच कॅमेरामॅन नसतं है ना. सरक बाजूला. इथं गुढी आहे बरं का अशी. काय उन्हात दिसतंय का नाही काय माहिती नीट. सकाळी सकाळीच गुढी उभारली होती जानूच्या पप्पाने. ते तांब्यात आहे ना साडीचं घालायचं होतं, पण ते नेमकं घातलं नाही बरं का त्यांनी नीट. जानू सरक. आणि इथं खाली सकाळी आधी याचा काय म्हणतात त्याला लिंबाचा मोहर आणि गुळाचा नैवेद्य ठेवतात आणि मग नंतर असं
मग आपलं कैरे दाखव.
काय रे काय दाखवती.
हे बघ.
अगं चटके बसू राहिले पायाला. हे लिंबाचं झाड इतकं मोहर पडतोय ना त्याचा खाली.
कैरे पण आलेले आहे.
हां कैऱ्या पण आलेल्या आहे. आज जरा ऊन कमी ग त्या मानाने. चला जेवायच्या टायमाला काढीन व्हिडिओ बाकीचा. जानू जेव आता तू, देवाला निवद दाखवला कवाची तरसलं लेकरू. इथं पाणी भरून ठेवलं बरं का, उद्या गोधाड्यात व्हायला.
म्हणजे म्हणजे भरून येलं.
जाय झाडाखाली जाय, झाडाखाली जाय. हां जानू बघा, जानू लय दिवस झालं बरं का व्हिडिओमध्ये नव्हते आले, त्याच्यामुळे यायची हौस वाटते. वर कर जानू, हाय कर म्हणा.
हाय.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी पण दिल्या का नाही काय माहिती बाई, मागाशी ना बोलायच्या नादामध्ये. बरं चला, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा परत एकदा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां आमच्या झाडाची सावली बघा कशी आहे ना.
दादाची
इथं सारून घ्यायचं होतं काल, पण काही वेळच भेटला नाही पाणी भरायच्या नादामध्ये. त्यांना बी गहू आणायच्या नादात वेळ नाही भेटला, मला बी पाणी
मी झाडू त्यांची का?
काय
हे झाडू त्यांची आहे?
बरं चला, पप्पा आल्यानंतर काढू ग आपण थोडासा. <laughs> जानूची गुढी बघा, जानूनी येडे चाळे केले होते, गुढी बनवली होती तिची छोटी छोटी. आहे ना जानू, इकडं बघ, तुझी आहे का ती?
हम्म. हा, युट्यूबवर व्हिडिओ बघितला रात्री छोट्या जोडीचा, मला वाटलं तशी बना, तशी ना बनली.
हां, मग कशी बनली?
वेगळीच बनली.
इकडं बघ, इकडं बघ ना, ए भूताडणी. हां, येडी कुठली, काही पण काढायला होती. झाला सणासुदीचा राडा आवरून, धुणं बिणं धुतलं. इतक्या उन्हात धुणं धुतल्यानंतर इतकी चक्कर येत होती ना. भांडे बिंडे सगळे स्वच्छ धुवून बिवून, गॅस पुसून, फरच्या पुसून, सगळा राडा आवरून एकदम घरबीर सगळं टापटीपणाने आवरून झालेलं आहे. जानूबाई जेवण करून झोपल्या. जानूबाईच्या आजीने आणि जानूबाईनी संगत जेवण केलं. तीन वाजले पण अजून जेवण नाही काही नाही. सकाळचा सण जर असला ना इतका जीव शिनून जातो ना कामाने, लय वैताग येतो, नको नको होऊन जातं. आणि मला तर एका हाताने ना पूर्णचं स्वयंपाक करायचं म्हणलं ना डोकं असं नुसतं भनभन करतं. उन्हात धुणं भांडे केले, दोन टोकऱ्या भांडे, पूर्णाचे भांडे तर किती किचकट असते ते घासायला, सगळ्याला माहिती आहे ना. दोन टोकऱ्या भांडे घासले, एक दीड वाजली, धुणं होतं, इकडं बी धुणं आहे ते तुम्हाला दाखवलं नाही, तेवढं धुणं धुतलं, असं डोक्याला नुसतं असं गरम झाल्यासारखं झालंय. आणि सासू तर आहे ना कधी चुकूनसुद्धा एखाद्या कामाला हात स्वयंपाकात बी नाही आणि दुसऱ्या बी नाही, कोणत्याच कामाला हात लावू लागणार नाही. बाई माणसाच्या जातीला आहे ना लई सगळीकडून लय वैताग आहे शपथ ना. आपण असं काही बोलून दाखवलं का लगेच बाकीच्यांना राग येतो. पण इथ इथून मागं जर म्हणजे सणासुदीला इतर वेळी इकडंच जेवायला असते बरं का सासू, आणि एखाद्या सणाला जर गरका आला ना मग मानलेल्या लेकींच्या घरी ना अख्खं अख्खं सगळं स्वयंपाक करूच लागायचा, सगळं सण बिन सगळं भांडे कुंडे घासून मग यायचं घरी. मग किती आश्चर्य वाटतं ना की असं मनात येणार नाही की सुनाला एकच हात आहे आणि आपण थोडाफार स्वयंपाकात मदत केली किंवा थोडंफार भांडे बिंडे घासू लागलं नुसतं तिने धुवून टाकले तर असं अजिबात नाही. आई तर जेवायच्या ताटावर बसायचं, जेवायचं, ताट पुढं सरकून द्यायचं, लगेच उठून जायचं. लय वैताग येतो मला शपथ ना. कधी कधी ना असा राग येतो ना, राग पण येतो आणि ताप बी येतो, संताप लय येतो, लय संताप. मी काय म्हणते घरी माझी बी थोडी कंडिशन समजून घ्यायची ना. मला मणक्याच्या गॅपमुळे ना जास्त असं काम केलं जास्त वेळ बसलं ना मला कमराने उठता बसताच येत नाही डायरेक्ट, म्हणजे असं लय वेळ लागतो उठायला बसायला, असं होतं.
फॅन लाव ना.
लावते थांब, लावते ना. आणि एका हाताने ते पूर्णाचा स्वयंपाक करायचं म्हणलं ना लय अवघड जातं लय. पण सणसुद्धा असला ना तर करावंच लागतं. आपण नाही केलं तर नवऱ्याला लेकरांना तिला कोण दिन खायला, नाही केलं तर सगळीकडे बॉम्बा बोंब लगेच.
नाही वाढून दिलं आहे तर नाही जेवायला दिलं की लगेच सगळीकडे लगेच डांगणवाडा. आणि खेड्यातल्या बाया तर इतक्या अगोचर असतात, तुम्हाला काय सांगू. एक शहरी जीवन बरं, पण खेड्यातलं लई नालायक लई नालायक जीवन आहे. काही खरं नाही खेड्यातलं. आपल्याला समजून घेणार कोणीच नसतं. आपण दुसऱ्याला दुसऱ्याबद्दल वागलं का त्याच्याबद्दल चर्चा करणारे असे भरपूर असतात. बाया तर लईच. मला तर लय अनुभव आलेला आहे, लय वैताग येतो खरंच ना. असं एकटीनेच काम करायचं म्हणलं का असं एखाद्या कामात थोडंफार सुद्धा मदत नाही, थोडीसुद्धा कशातच नाही. असं पुरण पोळ्या जर करायला बसलं तर उंडे भरून द्यायची सुद्धा मदत नाही, कशाचीच नाही. लय राग येतो, लय राग येतो, पण काही नाही इलाज असल्यासारखं होतं. बरं चला बाय सगळ्यांना.
आज सणासुदीचं पण
मी काय म्हणते, म्हणजे असं घरात कोणाकोणाच्या सासांना असं वाटत असेल बरं, सुनांच्या पशी जर सणासुदीला थोडंफार काम केल्यानंतर लय कमीपणा वाटण्यासारखं असं घरात घर म्हणल्यानंतर कसं असतं, आपली माणसं म्हणल्यानंतर त्यांच्यापाशी काम करायचं काय कमीपणा वाटतो मला तेच समजत नाही आजपर्यंत. कधीच करू नाही लागत बरं का. कुठला किती दुखू, किती काम असू, किती गडबड झालेली असो स्वयंपाकाला, पण कधीच कुठल्याच कामाला हात नाही लावणार. फक्त आयतं झोपून राहायचं, आयतं उठायचं, ताटावर जेवण करायचं, ताट पुढं सरकून द्यायचं, लगेच उठून जायचं. मी म्हणते घरात असं ना बरं चालते, घरात असं जाऊ द्या मरू द्या नाही करत, मग बाहेरच्या बायांच्या इथं करायला एवढा कसं काय उत्साह येत असं. आणि असं जर कोणाला बोलून दाखवलं ना बाया लय लय लगेच सांगून देते एकाचं दोन. लय राग येतो मला. मस्त इतकं माझे चार पाच सण गेले असतील दिवाळीचे सण, पण मला इथं कधी जंपरचा पीस नाही भेटला का. दोनच महिन्यात वेगळं टाकलं होतं तर कुठला सण कसा असतो असे चार पाच दिवाळ्यासुद्धा, बाकीचे सण तर जाऊ द्या, दिवाळी मोठा सण आहे, पण कधी मला कोणी तू जेवली का काय असं विचारलं सुद्धा नाही. नवऱ्याच्या गावामध्ये मराठ्याच्या लोकांच्या जास्त ओळखी राहायचे, ते तिकडं जायचं आणि तिकडं सणासुदीचं जेवून यायचं. घरात स्वयंपाकसुद्धा करा केलेला नसायचा, पण मी ते सगळं मनातलं सोडून एवढं मोठ्यापणाने एवढं प्रेमाने आपुलकीने वागते, पण माझं सगळं पाण्यात जातं. काय डोकंच चालत नाही. सणासुदीचं तळतळून तळतळायची वेळ ती फार तीन वाजून गेले काम आवरायला मला आवरता आवरता, फार असं उन्हामध्ये धुणं भांडे करून करून असं डोकं दुखायला लागलं.
हे पण मला काय चालू दे.
जानूला भुंगा चावला होता सकाळी, तिने त्याच्यावर काहीतरी औषध लावलं, बोट सुजलं. येरोईच्या झाडामुळे येते बुंगे लई.